लय गोंधळ म्हणजे लय असते.
नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नगरीमध्ये आलेला आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा 111वा उत्सव सुरू आहे आणि या उत्सवास महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक येत असतात. आपण आलेलो आहोत ते ST आरक्षण जे भाविकांना इथे यावे लागते त्या आरक्षण कार्यालयापाशी आलेलो आहोत आणि महाराष्ट्रातून हे भाविक इथे येत असतात. तर दहिवडी एसटी आगाराच्या वतीने श्री गोंदवलेकर महाराज मंदिरामध्ये आरक्षण कार्यालय सुरू केलेलं आहे. खास भाविक याचा लाभ घेत आहेत. तर उत्सवानिमित्त त्यांनी महाराष्ट्रातील विविध विविध भागातून येणाऱ्या भाविकांसाठी कसं नियोजन केलेलं आहे या संदर्भात आपण अधिक माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सोबत आहेत या आरक्षण कार्यालयाचे प्रमुख गणेश खाडे साहेब. साहेब नमस्कार. कशा पद्धतीने तुम्ही जे गोंदवल्यात भाविक येत आहेत महाराष्ट्रातून, तर नियोजन केलेलं आहे या भाविकांच्यासाठी?
धन्यवाद साहेब, या ठिकाणी तुम्ही आला आणि आमच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे केलेल्या सुविधांची माहिती प्रवाशांपर्यंत पोहोचण्यासाठी जे प्रयत्न तुम्ही करताय ते एकदम उत्कृष्ट आहेत. तसेच आमच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे जे काही विभाग आहेत इतर विभाग सर्व त्या ठिकाणावरून येणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी जादा बसेसची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बाहेरील प्रत्येक विभागाने गर्दीनुसार प्रत्येक ठिकाणावरून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे प्रवाशांसाठी. तिथे येणाऱ्या प्रवाशांसाठी सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. गोंदवले या ठिकाणी महाराजांच्या मंदिराच्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकास बाहेरून स्वतंत्र गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. तसेच उत्सव कालावधीमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांना एक चांगल्या पद्धतीची सेवा मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ भरपूर प्रयत्न केलेले आहेत या वेळेला, कारण खूप चांगल्या पद्धतीची सुविधा आणि चांगल्या पद्धतीची सेवा या वेळेला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी येणाऱ्या सर्व बसेसची पार्किंगची व्यवस्था, बाहेरून येणाऱ्या सर्व बसेसची पार्किंगची व्यवस्था बस गेट क्रमांक 7 वरती 7च्या समोर केलेली आहे. तसेच दहिवडीकडून सुटणाऱ्या ज्या दहिवडी डेपोच्या गाड्या आहेत त्यांची पार्किंग व्यवस्था आश्रमशाळेजवळ, दहिवडी गोंदवले रोडवरील आश्रमशाळेजवळ करण्यात आलेली आहे. तसेच उत्सव कालावधीमध्ये म्हणजे 25 तारखेला सकाळी 5 वाजल्यापासून दहिवडी आगाराने फुलं टाकण्याच्या कार्यक्रमासाठी जे भाविक येत असतात त्या भाविकांच्या सेवेसाठी सकाळी 5 पासून बसेसची व्यवस्था दहिवडी आगारातून केलेली आहे. तसेच या ठिकाणी जे बाहेरून भाविक भक्त येतात त्या भाविक भक्तांच्या आरक्षणासाठी बाहेर म्हणजे जाण्यासाठी जाणारे जे भाविक असतात त्यांची आरक्षणाची व्यवस्था गोंदवले या ठिकाणी मंदिराच्या शेजारी एक स्वतंत्र आरक्षण कक्ष उभारून केलेले आहे. तरी सर्व भाविकांनी या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन यावर्षी या उत्सव कालावधीमध्ये दहिवडी आगारातर्फे करण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी उत्सव कालावधी संपल्यानंतर पौर्णिमा तसेच नामसाधना शिबिर आयोजित केलं जातं किंवा उत्सव कालावधी संस्थानामधील विशेष प्रसंगी या ठिकाणी आरक्षणाची सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली जाते. तर त्या सुविधेचा प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेला या ठिकाणी भाविक लाभ घेत असतात. तसेच इथून पुढेही मोठ्या संख्येने प्रवाशांनी या आरक्षण सुविधेचा लाभ घ्यायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हे सर्व कार्यालय तसेच देवाडी आगार व्यवस्थापक डुबल साहेब तसेच त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन यावर्षी सगळ्या कार्यक्रमांचं, सगळ्या बसेसचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी सर्व प्रवाशांनी या संधीचा एक चांगल्या पद्धतीनं फायदा घ्यायचा आहे.
त्याची इच्छा असली तर 27 पर्यंत देतो.